समस्त ग्रामस्थांच्या वतीनं खूप भाग्याची गोष्ट आहे.
महाराष्ट्र राज्य माथाडी बांधकाम आणि जनरल कामगार सेना अध्यक्ष दिनेशजी मलपे यांचा वाढदिवसानिमित्त देगाव येथे शिवसेना उपजिल्हाप्रमुख नवनाथ चव्हाण व महिला आघाडी शहर उपप्रमुख पूजाताई चव्हाण यांच्या वतीने पावसाळ्यातील गरज ओळखून निराधार महिला व ज्येष्ठ व्यक्तींना छत्रीचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, उपजिल्हाप्रमुख शशी शिंदे, राजकुमार शिंदे, अण्णप्पा संतोबूर, साहेबांना तगेळी, महिला आघाडी शहर संघटक अश्विनी भोसले, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मनीषा नलावडे, सुनंदा साळुंके, उपशहर प्रमुख अनिता गवळी, अंजना चव्हाण, भाजप नेते हेमंत पिंगळे, सामाजिक कार्यकर्ते अंकिता पवार, शीतल यमगर, कोमल यमगर, वैष्णवी पांढरे, पूजा भनमाने, समाजसेवक अनिल राठोड, शिवाजी पवार, नंदकुमार बुरानपुरे यांच्यासह असंख्य शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मंडळाचे आधारस्तंभ सुरेश अण्णा कराळे, गिरीश कराळे, भाजप ज्येष्ठ नेते चंद्रशेखर कराळे काका, बाबा तोरणे यांच्या या कार्यक्रमास मोलाचं सहकार्य लाभलं.
होऊ शकतात. हे मग एक कराळे परिवार असेल, हे पूर्ण देगाव परिवाराचा एक कायम सातत्यानं त्यांचा एक आशीर्वाद राहिलेला आहे. आणि लोक काय म्हणतात ह्याला लय महत्व आहे. शेवट लोकांच्या मनात सर्वसामान्य माणसाच्या विषयी कुणाच्या विषयी आस्था आहे हा लय महत्वाचा भाग आहे. आणि मला ते सातत्यानं नवनाथ चव्हाण असेल, इथल्या आमचे पाटील असतील, आमचे सगळे प्रमुख कराळे परिवार असेल, या सगळ्यांमध्ये सातत्यानं लोकांच्या संपर्कातला हे दिसून आलेलं आहे. पण हे नुसतं बोलून होणार नाही, तर ज्या ज्या वेळेस योग्य वेळ असते त्यावेळेस तुमचा आशीर्वाद सुद्धा त्यांच्या पाठीमागे तितक्या ताकदीनं असणं गरजेचं आहे. नाहीतर काम करणारा करत राहतो आणि जेव्हा त्याच्या मागे उभं राहायची वेळ येते तेव्हा आपण उभं राहणार नसेल तर काम करणारा सुद्धा उत्साह येत नाही. त्यामुळं आपण सुद्धा जे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे आपण कायम येणाऱ्या काळात सुद्धा उभं राहाल अशी आशा व्यक्त करतो. मलपे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.